सिन्नर शहरातील विविध प्रलंबित व गंभीर नागरी समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी भाजपचे नेते उदय सांगळे यांच्यासह नगरसेवक व पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी अभिजित कदम यांची भेट घेतली. यावेळी मूलभूत नागरी प्रश्नांवर आक्रमक भूमिका घेत नगरपालिकेच्या कार्यपद्धतीबाबत मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. शहरातील रस्ते, वीज, पाणीपुरवठा व सार्वजनिक सुरक्षिततेसारख्या महत्त्वाच्या विषयांवर प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईबाबत भाजप पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. प्रशासन या समस्यांवर कोणत्या उपाययोजना करणार, त्याची वेळमर्यादा काय आणि नागरिकांना दिलासा कधी मिळणार, असे प्रश्न विचारण्यात आले. आडवा फाटा ते खासदार पूल रस्ता हा अत्यंत वर्दळीचा रस्ता अनेक दिवसांपासून रखडलेला असून त्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रस्त्याचे काम तातडीने गुणवत्तापूर्ण पद्धतीने पूर्ण करावे, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. अनेक भागातील पथदीप बंद असल्याने रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य पसरते, चोरट्यांना फायदा होतो. त्यामुळे शहरातील सर्व पथदीप तात्काळ सुरू करून नागरी सुरक्षिततेची हमी द्यावी, अशीही मागणी करण्यात आली. शहरात मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. अलीकडेच एका 3 वर्षाच्या चिमुकल्याला कुत्र्याने चावा घेतल्याची गंभीर घटना घडली असून यावर तातडीने ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. शहरातील मुख्य पाण्याच्या टाक्या अत्यंत खराब व धोकादायक अवस्थेत असून त्यांचे तातडीने सुशोभीकरण व दुरुस्ती करावी. शिवाजीनगर, गोंदेश्वर आणि मार्केट कमिटी परिसरातील जलकुंभांची स्थिती चिंताजनक असल्याचे यावेळी निदर्शनास आणून देण्यात आले. या बैठकीस भाजप शहराध्यक्ष सजन सांगळे, गटनेते अनिल सरवार, नगरसेविका आशा करपे, RN Jadhav Gujarati यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. नागरी मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष व वेळकाढूपणा केल्यास भाजप रस्त्यावर उतरेल, असा इशारा यावेळी भाजप नेते उदय सांगळे यांनी दिला. मुख्याधिकारी कदम यांनी मागण्यांची दखल घेत संबंधित विभागांना तातडीने योग्य कार्यवाहीच्या सूचना करण्यात येतील, अशी ग्वाही दिली. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
विभागाचे प्रमुख यांच्यासोबत बैठक केली. आज सिन्नर शहरात अनेक समस्या आहे. जसं सिन्नर शहरातील सर्वात रहदारीचा रस्ता हा आडवा फाटा ते बाजारवेस खासदार पूल हा रस्ता सिन्नर शहरातल्या सगळ्यात रहदारीचा रस्ता आहे. सुमारे एक वर्ष झालं या रस्त्याची कार्यारंभ आदेश वर्क ऑर्डर झाली आहे, परंतु त्या रस्त्याचं काम अर्धवट रस्ता खोदून ठेवला आहे. आज आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं सांगण्यात आलं की MSCBचे पोल शिफ्ट करायचे आणि त्यामुळे त्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. आता या MSCBचं पोलचं काम कोणी करायचं हा त्यांच्यापुढं प्रश्न आहे. आत्ताच त्याच्यात काही मार्ग काढून हा खर्च नगरपालिका करणार आहे आणि येत्या 10-12 दिवसात हा रस्त्याचं काम सुरू होईल असं आश्वासन आम्हाला माननीय मुख्याधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. परंतु गेले वर्षभर सिन्नरकरांचे, नागरिकांचे, व्यापाऱ्यांचे प्रचंड हाल हे या रस्त्यामुळं झालेत आणि त्यामुळं नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. तर आम्ही नगरपालिकेला आज या ठिकाणी निवेदन केले की आपण लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा. नियोजनाचा अभाव, मग प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल, यांनी त्या संदर्भात वारंवार बैठका न घेतल्यामुळं हा नियोजनाच्या अभावामुळं ह्या रस्त्याचं काम रखडलेलं आपल्याला दिसतंय. तर येणाऱ्या काळात ते पूर्ण करावं, अन्यथा भारतीय जनता पार्टीच्या वतीने, आमचे नगरसेवकांच्या वतीने येणाऱ्या काळात या संदर्भात आंदोलन करण्यात येईल, ही सूचना देखील आम्ही त्यांना केली. दुसरा विषय, सिन्नर शहरात महिलांच्या चेन स्नॅचिंगचा प्रकार हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे, मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहे. याला जबाबदार नुसतं पोलीस प्रशासनच नाही, तर नगरपालिकेच्या बंद असलेल्या स्ट्रीट लाईट हा देखील त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून या स्ट्रीट लाईट आणि मेंटेनन्सवर लाखो रुपये खर्च केले जातात, तरी या लाईट बंद अवस्थेत आहे. तर त्या लाईट आपण दुरुस्त करा. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सिन्नर शहरातील 3 पाण्याच्या टाक्या की ज्या पाण्याच्या टाक्यांवर जवळजवळ 30% शहर हे अवलंबून आहे. गोंदेश्वर पाण्याची टाकी, मार्केट कमिटीची पाण्याची टाकी आणि तिसरी हुसनेबाबा येथील पाण्याची टाकी. या तिन्ही टाक्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट हे या ठिकाणी झालं. ह्या टाक्या धोकादायक आहे असा कागदावर अहवाल आलेला आहे आणि ह्या टाक्यांना जायला सीडी नाही आहे, त्या टाक्यांवर कुठलं झाकण नाही आहे आणि हजारो लोक त्या टाक्यांमधलं पाणी पित आहे. वर्षानुवर्ष त्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ केलेल्या नाही आहे, त्यामुळं आरोग्याच्या दृष्टीने अतिशय गंभीर अशी ही बाब आहे. आम्ही मागेही सांगितलं होतं की बस स्टँडच्या बाबतीत आम्ही सांगितलं त्याची काळजी घ्या, नाही तर लोकांचा जीव जाईल. नंतर बस स्टँडवर दुर्दैवाने दुर्दैवी घटना घडली. आता पुन्हा एकदा या टाक्यांच्या बाबतीत असं होऊ नये हे आम्ही आज प्रशासनाला सांगितलंय की या पाण्याच्या टाक्या धोकादायक अवस्थेत आहे, त्या पाण्याच्या टाक्यांची वर्षानुवर्ष स्वच्छता नाही आहे आणि लोक तेच पाणी पित आहे, त्यामुळं त्याची काळजी आपण घ्यावी, अन्यथा उद्या जर काही दुर्घटना घडली तर याला कोण जबाबदार राहील हा देखील एक प्रश्न हा सर्वांपुढे आहे. दिलं. आणि आरोग्याच्या बाबतीत आज काही लहान बालक आपण त्या ठिकाणी बघाल की संपूर्ण चेहरा पिसाळलेल्या कुत्र्यांनी ओरबडून काढलाय. अशा या जे काही मोकाट जनावरं कुत्रे आहेत यांचा बंदोबस्त हा नगरपालिकेने तातडीने केला पाहिजे. याच्यावर लाखो रुपये खर्च होता, परंतु हा पैसा नक्की कुठं खर्च होतो हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आणि बाकी स्वच्छतेच्या बाबतीतले काही विषय असेल, अशा अनेक विषयांवर आज आम्ही त्यांना निवेदन दिलंय. त्यांनी येत्या 15 दिवसात या विषयावर आम्ही निश्चितपणानं मार्ग काढू असं आम्हाला आश्वासित केलंय. निश्चितपणानं या संदर्भात भारतीय जनता पार्टी म्हणून या सर्व विषयांका आम्ही या पुढच्या काळात लक्ष घालू आणि हे जर प्रश्न सुटले नाही तर आंदोलनाची भूमिका ही या पुढच्या काळात घेऊ हे या निमित्ताने आम्ही सांगतो.